माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे. बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस बघू.
खासदार udayanraje bhosale म्हणाले तसं त्यांच्याकडे विमानाचं तिकीट आहे, पिक्चरचं तिकीट आहे, पण त्यांना ज्याची अपेक्षा आहे ते लोकसभेचं निवडणुकीचं तिकीट अद्याप त्यांना मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांचे समर्थक आक्रमक झालेत आणि स्वतः उदयनराजे भोसलेही नाराज दिसतात. त्यातूनच ते काय म्हणाले ऐका.
माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे. बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
अरे राहुल, पडू नको बाबा, आम्ही पडलो चालेल, तू पडता का?
सावकाश सावकाश राहुल.
आता एवढं
महाराज, निर्णय काय असेल तुमचा?
नाही, सॉरी, आणि घे ना, त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे, कारण की आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले. सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेंचं असेल, BJP असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते रास्त, त्यात काही चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असेल?
एवढंच सांगेन मी, काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच.
संन्यास घेणार नाही त्याचं आलं ना सगळं.
Thank you Maharaj.
तर अशा प्रकारे आपण संन्यास घेणार नसल्याचं खासदार udayanraje bhosale म्हणाले आणि जेव्हा ठरेल त्यावेळी बघू असंही त्यांनी स्पष्ट केलं. सध्या महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसला सातारची जागा मिळावी असा अजित पवारांचा आग्रह आहे, तो त्यांनी बोलूनही दाखवलाय. तर दुसरीकडे भाजप उदयनराजे भोसलेंसाठी साताऱ्याची जागा आपल्याकडे घेण्याच्या प्रयत्नात आहे. रिपाई आठवले गटाकडूनही या जागेवर दावा केला जातोय. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपात काय निर्णय होतो आणि त्यानंतर udayanraje bhosale काय निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साताऱ्याची जागा कुणाला जाईल याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.